माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, पालक होणं ही एक जबाबदारी आहे जी प्रेम, समजूत आणि संयम यांचं सुंदर मिश्रण मागते. पण अनेकदा आपण काही चुका नकळत करत जातो ज्या आपल्या मुलांच्या आयुष्यावर खोल परिणाम करू शकतात. आज आपण अशाच सात चुका पाहणार आहोत ज्या टाळल्यास तुम्ही एक उत्तम पालक होऊ शकता. तेव्हा आपणास जर हा माझा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण विषयांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सतत तुलना करणे थांबवा. मुलांची तुलना इतर मुलांशी केल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास ढासळतो. तो बघ किती हुशार आहे, तुला काही जमत नाही, अशा वाक्यांमुळं मुलं स्वतःला कमी समजू लागतात. मुलांचे ऐकून न घेणे. अनेक पालक फक्त आदेश देतात पण मुलांचं म्हणणं ऐकत नाहीत. हे एकतर्फी नातं होतं ज्यामुळे मूल आपलं मन मोकळं करत नाही. अपेक्षा लादणं. मुलांवर स्वतःच्या अपूर्ण आकांक्षा लादणं म्हणजे त्यांच्या स्वभावाचा गळा घोटणं. प्रत्येक मुलगा किंवा मुलगी वेगळी असते, त्यांचे गुण ओळखून मार्गदर्शन करणं गरजेचं असतं. सतत ओरडणं किंवा शिक्षा देणं. शिस्त लावणं गरजेचं आहे, पण त्यासाठी दरवेळी रागावणं किंवा शिक्षा करणं आवश्यक नाही. प्रेमळ पण ठाम संवाद अधिक प्रभावी ठरतो. मोबाईल आणि टीव्हीवर अवलंबून राहणे. बऱ्याच पालकांना वाटतं की मुलांना गॅजेट देऊन शांत ठेवणं योग्य आहे, पण यामुळे मुलांची सर्जनशीलता, एकाग्रता आणि शारीरिक हालचाल कमी होतात. स्वतः काहीही न करता केवळ शिकवण देणं. मुलं बोलणं कमी आणि कृती जास्त पाहतात. जर तुम्ही स्वतः वेळेचे पालन करत नाही, पुस्तक वाचत नाही, सभ्य भाषा वापरत नाही, तर मुलांनी ते कसं शिकायचं? मुलांना त्यांच्या चुका शिकू देत नाहीत. कधी कधी मुलं चुका करतात आणि तेच त्यांचं खऱ्या अर्थानं शिक्षण असतं. प्रत्येक वेळी वाचवण्याऐवजी त्यांना स्वतः अनुभव घेऊ द्या. या सर्व गोष्टी जर पालकांनी केल्या तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. मुलं ही कोरी पाटी असतात. तुम्ही जे लिहाल तेच त्यांचं भवितव्य घडवेल. म्हणूनच चुका टाळा, समजून घ्या आणि प्रेमाने घडवा. पालकत्वात बदल घडवणं हीच खरी सुरुवात आहे एका चांगल्या समाजाची आणि सुंदर उद्याची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचं मत खाली कमेंटमध्ये शेअर करा आणि अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.